हा जो खरीप हंगाम दोन हजार पंचवीस हा जो पीक विमा आहे मित्रांनो, हा एक जुलै ते एकतीस जुलै ही शेवटची तारीख आहे. एक जुलैपासून सुरुवात होणार आहे. पेरण्या बहुतांश शेतकऱ्यांचे झालेल्या आहे. यंदा पाऊस हा खूप लवकर आलेला आहे, त्यामुळे मान्सून लवकर आलेला, त्यामुळे जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांच्या पेरण्या ह्या पूर्णतः झालेल्या आहे. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवा, एक जुलै ते एकतीस जुलै या दरम्यानच आपल्याला विमा काढायचा आहे. तारीख वाढेल नंतर काढू या असे तुम्ही करू नका, कारण या गोष्टीमुळे तुमचा विमा काढायचा राहू शकतो. यावर्षी सोयाबीनसाठी अकराशे साठ रुपये हेक्टरी आपल्याला भरावे लागणार आहेत, म्हणजे एकरी आपल्याला चारशे चौसष्ट रुपये एका एकरचा विमा काढण्यासाठी भरावे लागणार आहेत. तसेच कपाशीसाठी हेक्टरी नऊशे रुपये व एकरी तीनशे साठ रुपये असा आपल्याला यावर्षी विमा लागणार आहे. तसेच तुरीसाठी चारशे सत्तर रुपये हेक्टरी आणि एका एकरसाठी एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये विमा आपल्याला काढावे लागणार आहे. तसेच मक्कासाठी नव्वद रुपये हेक्टरी, अडीच एकरला नव्वद रुपये लागणार आणि एका एकरसाठी आपल्याला छत्तीस रुपये असा प्रति एकर आपल्याला पैसे भरावे लागणार आहेत. तसेच मूग मूग या पिकासाठी सत्तर रुपये हेक्टरी आणि अठ्ठावीस रुपये एकरी असे आपल्याला पैसे भरावे लागणार. दुसरी म्हणजे उडीद, उडीद या पिकासाठी बासष्ट रुपये हेक्टरी व चोवीस रुपये चोवीस पॉईंट आठ म्हणजे जवळपास तेवीस रुपये एका एकरसाठी आपल्याला लागणार आहेत. आणि ज्वारी मित्रांनो, ज्वारी दरवेळेस खरीप या पिकामध्ये ज्वारी येत नाही, पण यावर्षी खरीपमध्ये जे कडूळ वगैरे पेरतात त्यासाठी सुद्धा विमा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने यावर्षी केला आहे. ज्वारी तसेच ज्वारी या पिकासाठी ब्याऐंशी रुपये हेक्टरी व एका एकरसाठी बत्तीस पॉईंट आठ म्हणजे जवळपास तेहतीस रुपये आपल्याला एका एकरसाठी ज्वारीचा सुद्धा यावर्षी विमा काढता येणार आहे. अशा प्रकारे जी एक रुपयाची जी योजना आतापर्यंत महाराष्ट्र गव्हर्नमेंट राबवत होते ती योजना पूर्णतः आता सरकारने बंद केली आहे. भविष्यात चालू करेल ना करेल ते सांगता येत नाही, पण सध्याच्या खरीप पीक विमा या योजनेसाठी तरी आपल्याला पूर्ण शेतकऱ्याला पैसे भरून. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maulionline या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. या चॅनलच्या माध्यमातून आपण खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस याची माहिती घेणार आहोत. खरीप pik vima दोन हजार पंचवीस हा पूर्वीसारखा एक रुपयात विमा आता राहिलेला नाही, कारण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आता पूर्णतः जो अगोदर एक रुपयात विमा भरला जायचा तो आता बंद केलेला आहे. आता सर्वांना एक दोन वर्षा अगोदर जसे पूर्ण विम्याचे पैसे भरावे लागायचे तसेच आताही विम्याचे पूर्णतः पैसे भरावे लागणार आहे. गव्हर्नमेंट हिस्सा पूर्व पूर्वी जसा तो गव्हर्नमेंट हिस्सा राहायचा तसा तो गव्हर्नमेंट हिस्सा आताही राहणार, पण पीक विम्याचा जो एक रुपयामध्ये विमा राहायचा तो आता यावर्षी नाही. सर्वांना पीक विम्याचे पूर्ण पैसे भरावे लागणार आहे. Maulionline या युट्यूब चॅनलला युट्यूब चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब आणि लाईक करा. धन्यवाद.